नमस्कार मी सिद्धार्थ भडकुंबे जनता संघर्ष न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे सर्वसामान्य माणूस हीच महादेव कोगनुरे यांची ताकद महादेव कोगनुरे यांच्या काम करण्याच्या पद्धतीकडे पाहिल्यास नव्वद टक्के समाजकारण आणि दहा टक्के राजकारण हे ते त्यांचे गणित असल्याने ते युवकांच्या गळातील ताईत बनले आहेत शेतकरी व सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नासाठी आवाज उठवत रस्त्यावर उतरणारे महादेव कुगनोरे आज लोकांच्या घराघरातच नव्हे तर मनामनात पोहोचले आहेत लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांच्या हाकेला ओ देत नुसते इतर राजकीय नेत्यांप्रमाणे स्वागत समारंभाच्या कार्यक्रमाला न पोहोचता दुःखात पुढे व सुखात मागे हे तत्व अंगीकारत त्यांनी आपले काम सुरू ठेवले आहे जिद्दीने कार्यरत असलेल्या महादेव कोगनरे यांचा सध्या दक्षिण सोलापूरच्या राजकीय पटलावर सुसाट धावताना दिसत आहे ज्या व्यक्तिमत्वाची ओळख गेल्या सहा वर्षांपूर्वी राजकीय वर्तुळात कोठेच नव्हती परंतु आज या व्यक्तिमत्वाची दक्षिण सोलापूरच्या राजकारणात आदराची व वैशिष्ट्यपूर्ण अशी ओळख निर्माण झाली आहे निस्वार्थी प्रेमळ तितकेच करारी जिद्दी मुसद्दी त्यागी असे स्वभावाचे विविध पैलू साकारलेले व्यक्तिमत्व म्हणजे महादेव कोगनुरे महादेव कोगनुरे यांनी आपल्या मोजक्या काही वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत दक्षिण सोलापूरच्या राजकारणात गरुड भरारी घेत निर्माण केलेले वादळ हा त्यातीलच एक भाग होय त्यांच्या पाठीमागे वडिलांची राजकीय पार्श्वभूमी नसली तरी त्यांनी स्वतःचे निर्माण केलेले वलय नाकारता येण्यासारखे नाही पहिल्यापासून सर्वसामान्यांमध्ये राहिलेले महादेव कुगनोर यांनी राजकारणात सक्रिय झाल्यावरही सर्वसामान्य लोकांना केले त्यांच्या या स्वभावाने जनसामान्यांनाही त्यांना आज डोक्यावर घेतले आहे दक्षिण लोकांना निस्वार्थीवर आपल्यासाठी लढणारा लढवया नेता मिळाल्याचा आनंद आज सर्वसामान्यांच्या चेहऱ्यावर दिसत आहे दक्षिण सोलापूर मतदारसंघातील राजकीय क्षितिजावरील तळपता तारा नव्या उभरेने नव्या जोमाने पुढे येईल आणि जनतेच्या अडचणी समस्या प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेईल ही काळ्या दगडावरची रेगच म्हणावी लागेल तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी जनता संघर्ष न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका